मला दूध.
दूध देऊ तुला?
बाबा, बचक बचक.
बचत बचत करायचं नाही.
बचक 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 बचक. कोणच तुला संग खाल्लं नाही आज.
बरं.
तुला दूध बचक बचक, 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 दूध बचक बचक बचक, दूध बचक बचक, दूध बचक.
मी मी आणतो तिकडे आणतो, तिकडे आणतो, आणतो तिकडे आणतो. भाजी काय नाही
भाजी केली होती.
काही घ्यावा ते फटकडे.
भाजी नाही द्यायची.
दूध बचक बचक काय दूध बचक बचक.
बाबा, फुटकड्यात ग फुटकाड्या फुटकाड्या फुटकाड्या.
कुठकडं भाजी घ्यायची.
हा.
हम्म.
घ्यायचं का मग?
नाही नाही, भाजी खाऊन ते भाजी
बचक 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 बचक.
ही फटाकडा ठेवलं मोबाईल मग हातामध्ये
हे बघ दूध. हा पाणी का त्या बापाला सांडलं बघ.
इथं बसायचं, इथं बसायचं या.
हो का?
तुला म्हणू लागलो मी पाणी सांडू नको पिल्लू.
हम्म, देवाकडे इकडे
रोज सकाळची.
आता मायला कसं नाही बाबा इतकं.
कपडे हातात द्या काय?
ते इथे ये ग. ये इथे ये.
ए, पाणी टाकू नको.
इथे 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 आपल्याला झोपायचं, इथे आपल्याला झोपायचं, इथे ये बघा.
हट.
पावसाळ्यात तुला खाली घ्यावं लागते बाई, मी बाई.
हं.
तया.
मग ते पाणी पाणी
पाणी टाकू नको पिल्लू, आता मारणार आहे बघ तुला.
पाणी सांडणं हे आपल्याला घर थोडं आहे.
बघतोय.
हं, इकडे अलकडे ह्याच्या.
इथं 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 तर का मी बसल्या जागा करता तो बरोबर.
बरं चल दे इथे ठेवतो.
हं, चल देऊ का भाकर? हा,
द्या बस बस दूध दूध सगळं उलटी.
चुरून देऊ का?
आतरुणाचं हे पाणीच काही सामान करतात.
नाही, आतुरना नाही, आतुरना नाही का?
मुंग्या होत्या ते आतरुणाला.
मग आम्ही सगळंच खाली.
हं, खा. चुरा बचक बचक पोळायली का बघा. नाही, ती भाजी बघावं म्हणलं कशी आहे.
कशीच भाजी केली आहे?
आम्ही खाल्लीच नाही. आणि पालक चुका.
पालक नाही, पालक ते आनंद खाते नाही पालक.
हम्म.
एक नंबरला एक धन्यवाद अशू, स्वागत आहे लाईव्हवर तुझे.
मांडी घालून बसतात.
ये जेवण करायला.
होय. आता मांडी घालून बसतो मी.
गोळ्याले होते फुटकरा, गोळ्याले होते फुटकरा.
होय, नाही ग, जळत नसते.
मग कसं फुटकारा म्हणतात?
हम्म.
गिरी फॅमिली नमस्कार. नमस्कार, गिरी फॅमिलीमध्ये आपले स्वागत आहे.
म्हणलो आहे तसं पोळायले म्हणून जरा
कोणतं फुटकार आहे हो?
येते बुडात.
श्री गुरुदेव दत्त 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 दत्तात्रय महाराज की जय. चला द्या प्रसाद, झाली आरती. तुला तुला का नाही आरती दत्ताची?
उगं ते दत्ता करायची नाही, उगा असते ते.
हम्म उगा असते होय.
मामा मामी आया दिवाळी, चला दिवाळीला काय करते.
बर.
मामा मामी आया बर्थडे करायला. देवा पकडा, देवा पकडा, देवा पकडा रे रे.
हा ना, मावाचा अंधार पडायला.
कोणाला?
मग ह्यात आता मावाचा अंधार हे याला म्हणते पालक चुका. हे का ना?
अशू चहा पाणी झाला का तुझा?
हां,
दादाशी बाबा
बरोबर. हां,
मग चुरून द्या ना.
तुम्हाला खाता येत नाही तर देऊ टाकून. पालक चुका म्हणते त्याला. हे का ना?
चला,
पालक नव्हती, फक्त चुका आहे.
हम्म, तो तो असं आणलं ना मग
मला पातळ करायचं, मला खाणं करे पालक चुका.
हो, चहा झाला आमचा.
हाय
मला उद्या पालक चुका पातळ करून खायचं या.
ते काय हाय की हे काय?
आजच केला की चुका.
मी मला पालक भाजी खायची नाही, सुका खायचा सुका.
हां.
हो, चुकात आणल्या तो तो आहे.
Hello P G C S K, hello अँड्रॉंग C S K, how are you?
जरा बारीक करून दिला मग दादा
हम्म, बारीक केलं काय केलं का ना?
तुम्हाला लहान लेकराला असं बारीकच वाट वाटते काय
हम्म, मला वाटतं असं बारीक करून द्यावं.
पाऊस थांबला? हो, पाऊस थांबला आमच्याकडे पूर्ण.
खाता येत नाही काही नाही ते बारीक केल्या.
श्रावण लागत नाही, काही नाही.
पाऊस नाही आता, पाऊस बंद झाला. पाऊस फक्त दहा मिनिटच पडला, पण जोरात पडला जरा स्पीडमध्ये. आमच्याकडे चालेल पाऊस, छान गोष्ट आहे. पाणीच पाणी जिकडे तिकडे. एक नंबर लाईक व्हॅनत्रॉंग, very thank you very much, thank you C S K व्हॅनत्रॉंग. Apurva मॅडमचं जेवण चालू आहे. अपूर्वा काय करायला तू? हे अपूर्वा काय करत आहेस?
सुरू का नाही जराशी?
तुला तुम्हाला भाकर खाल्ले नाही मी तुझा
बरं, तेवढी खाय ना.
अपूर्वाचं जेवण चालू आहे, जेवण.
हं?
हे खायचंय का काय खायचंय तुम्हाला?
हे हे खाल्लं ना
तुमच्यात का नाही
बस का?
तीन लाईक आल्यात आणि कमेंट दोघांच.
जातो नाही तर मला मोठ्या मोठेच खायची.
तिसरा लाईक कोणी केलाय कमेंट करा.
जात आहेत का?
हा
मला जात नाहीत म्हणजे जरा अवघड होते. हो.
अपूर्वाकडे हातीचे दात आहेत हे का नाही बोलू?
चावत असते माणसाला.
कोण तू चावत असतेस?
हम्म
चावू नाही माणसाला,
कोणी मला मारू लागलं तर बा
मारू लागेल चावायचं नाही.
तुमचे किती फोटो काही बी करते मारायचं
जय जिजाऊ, जय शिवराय.
जर पप्पा भाकर घेते का?
बरं झालं.
हम्म. निवण.
हा लागतं गरम गरम
हां, गरम गरम खावं लागतं.
अशी दुधावून गार थंड.
फिरून फिरून भूक लागली काय क्लिअर करायला?
फिरून फिरून
झोपताना पॅन्ट करायची, तशी घालायची आणि शर्ट घालायची.
जेवण करून झोपा. बरं बरं.
हां, कपडे काढून झोपा झोपताना लय भिजले तुम्ही.
नाही, शर्ट बी काढायचे.
शर्ट बी काढा आणि पॅन्ट बी काढा.
घालायचं नाही शर्ट आणि मग घालायची, मग पॅन्ट घालायची.
तू ओले केले ना सगळे कपडे.
आणि शर्ट का तसंच का नगर बापा घालायचं.
हो.
चार नंबरला एक धन्यवाद अनुप दादा, स्वागत लाईव्हवर.
मग दाती कशी चिलट चावू लागली चिलट.
काय म्हणतो पाऊस पाणी?
नाही, मी लवकर घातलं नव्हतं शर्ट.
हां, लवकर घालायचं आता.
स्माईली दादा नमस्कार.
आज मन घालणार आहे का नाही?
नमस्कार दादा नमस्कार. झाला का चहा?
नाही घालायचं नाही.
हां, तसंच का
कसे आहात आपण?
उघडच.
आपली चिमणी काय म्हणते? हा, आमची लाईव्ह कशी दिसेल दादा तुम्हाला आता? खूप दिवसांनी दिसली, बरं झालं दिसली तरी. छान वाटलं ती लाईव्ह तुम्हाला दिसल्यावर आमची लाईव्ह दिसल्यावर. खूप खूप स्वागत आहे दादा, मनापासून स्वागत आहे तुमचे. चहा ऑफर करतो मी तुम्हाला. जेवण झालं? अरे वा, खूप छान.
आम्ही कसं घास संपू राहिले का काय करायले?
हो, चुरायची का नाही बस का?
हो, तुम्हाला हरवायचे हो.
बघू मग बक्कल राहिली आणि खायची.
<laughs> चला
पाऊस झाला दहा पंधरा मिनटं. आमच्याकडे पाऊस आहे, खूप चांगली गोष्ट आहे. जोरदार आहे का? द्यायचं का अजून
द्यायचं
हं?
दादा व्हिडिओ छान, धन्यवाद दादा.
द्या
छान म्हणजे तो व्हिडिओ कोणाला पहा पाहा वाटेल, पण ऐकायला पूर्ण प पावसाचाच आवाज आहे त्यात.
तिकडे दूध आहे.
स्वाईप करतात लगेच, कानांना इरिटेट झालं की.
हळू का नाही, हरवलं का नाही?
हं?
शाबास, मला हरवलं.
हो.
अजून घ्या ना, अजून घ्या, तिची भरपूर राहिली काय.
हो का, दूध आणून देतो, दूध आणून देतो. हां.
बघ तुला आता मला खाऊ दे.
बस घरी घेतो, मला एवढं राहू दे. हां.
सुकून पक्षी छान, thank you.
तुम्हाला मग घ्यायची आहे, मग आणि घ्यायची आहे.
काय?
तशी चिमणीच आहे पण सुकून टाकलं फक्त,
आता हे खायची आहे,
हं?
आता हे खायची आहे,
पक्षाचं नाव नाही ते. स्माइली या चॅनलवरचे व्हिडिओ सगळ्यांनी बघा, अगदी सगळ्यांना आवडतील
दूध आणतो आपल्याला.
अजून खायची असते दोघायला आपल्या.
असे व्हिडिओ आहेत.
हं.
Thank you Ashu.
मग दोघांची हराहरी हराहरी.
कोण हरलं?
बाबा.
बाबा हरले होय. धन्यवाद दादा, अनुप दादा, व्हिडिओ पाहिला आणि तुम्हाला आवडला सुद्धा, खूप छान वाटले.
नाही ना, ठीक नाही. भाकर तुम्हाला
अपूर्वा मॅडम छान गप्पा चालू आहेत. हां, त्याला काय बात खबर आहे बघा.
आता लय अवघड झालं.
काय आता हे
नाही काय
बबली खाली
मामा मामा.
ते अपूर्व
वांद.
द्यायचं आणलं.
किती यालो. बसा, येस बसा.
हा काय जेवता जेवता
चल चल, जेव आता, पाणी प्यायचं आपल्याला आणि लगेच आराम. हं.
तुला खायचं. ओ मला खाऊ द्या ना इकडे घेऊन नाही पुरी.
हं, हं.
पाच लाईक
दूध खाऊन घेतलं नाही.
जाऊ दे
कमेंट तिघाच जणांच्या, दोन दोन लाईक शिशीने केले.
आता कुठे जाऊ तिकडे खा.
Thank you शिशी.
दूध का नाही? हम्म.
हां खा
शिनले.
हं.
निवड हा
हो खा.
निवड
एवढं खाऊन घ्यायचं आता खा आणि हातात धुवायचे.
मला बसायला नाही, मला बसायला.
हां बरं झालं का? जा मग त्यांच्या. हं. हे सारखं मग मी एवढं खाऊन टाकतो. बरं खाऊन खाऊ का मी? हो.
पाणी दे पाणी, अरे पाणी दे पाणी. हा तुझं मामा पुत्रा आई पुत्रा
हं.
आपण झोपतात.
हं. चला आपल्या गाडीच्याकडे हे कुठे?
माठावर गिलास.
हं.
पोटाला गिलास ये ते फेकून गेलेला धुवा पुन्हा पाणी ते फेकून घेतात काय बरं.
Thank you Ashu. और आहेस.
दोन भाकरी खाल्ल्या आम्ही. हे चल चल उठ उठ. हो ये इकडे.
ते आता
मग वास नव्हते.
ते आता ते कुठे
अपूर्व जमणारे कुठे होते ते?
तिथे बाहेर साईडला.
डमडम नाही घेतो. म्हणजे पार केले.
काय जमल पारखी नाही, भरपूर आहेत, खाली येत नाही तिथून.
भांड पार केले.
बाबा पार करत आलं होतं मी हाणलं पायाची करतो.
बदल पाणी पिते तिकडे घेते.
हे कशातला आहे गिल्लास?
त्याला हीच.
विनोद दादा नमस्कार, स्वागत आहे.
पाणी पिवायच्या
चिमणी भरून
पाणी पाणी
मला पण आणा एक ग्लास.
इकडे का आपल्या बापाच्या इकडे बापू उचललं नाही तिथे.
ग्लास नका ठेवते, काळा कुत्रे आले बिलू.
हम्म.
कधी आता सांगा काळा कुत्र्याला.
चलो स्वच्छता.
आता तुम्हाला भानगड घालून आता डबलच नाही.